सो चला काही आता चाललो, संपला गरबा. सो व्लॉग कंटिन्यू करा, व्लॉगला स्किप नका करू आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दाबून दाबून कमेंट करा. So welcome back to my YouTube channel guys, Praful Sonawane vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आता आहे नवरात्री आणि नवरात्रीचे 9 दिवसाचे स्पेशल व्लॉग्स येणार आहे. जमले तर मी 9 दिवसाचे पूर्ण व्लॉग्स काढेल. सो आम्ही चाललो आता साई चौकमध्ये गरबा बघायला. सो व्लॉग कंटिन्यू करा, व्लॉगला स्किप नका करू आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दाबून दाबून कमेंट करा गाईज. सो चला काय, आता आम्ही आहे वसंतवेली सर्कलला, आता इथून चाललो साई चौकाला. सो चला गाईज, तुम्हाला दाखवतो कल्याणची साई चौकाचा माहोल कसा असतो कल्याणमध्ये. आज आहे दिवस दुसरा, कलर आहे हिरवा, हिरवा जात. रिक्स बघा किती घेते. गाईज, आलोय आम्ही साई चौकाला आता. हे बघा, बघू शकता तुम्ही. त्यासाठी फक्त एवढं करतोय, एका हाताने गाडी चालवते, एका हाताने ब्लॉग शूट करतोय. आणि हा माझा मित्र तेजस, याला दही हंडीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. बघा गाईस, ओ बापरे किती गर्दी बाई, ट्रॅफिक बघा गाईस. आले आम्ही साई चौकमध्ये. सो गाईस, आम्ही आलोय आता साई चौकमध्ये. साई चौकाचा मॉल बघू शकता तुम्ही, हा साई चौक आहे. गाईज, ही देवीची मूर्ती आहे. बाई ज्यांना गरबा खेळ. सो 10 वाजेचीच परमिशन आहे. आता लेडीज एक साईडला जाणार आणि बॉईज एक साईडला जाणार गाईज. आणि तुम्ही इथे बघायसाठी बघा.
Yeah, boy.
जय शिवाजी, जय भवानी. सो गाईज, इथेच ब्लॉग संपतोय आता. सो गाईज, आजचा गरबा इथेच संपला. आज आम्ही उशिरा आलो थोडासा. या साईडला बॉयज होते, या साईडला गर्ल्स, पूर्ण कंपार्टमेंट होतं गर्ल्स लोकांचा. इथून आता ब्लॉग संपत आलाय आपला. सो चला काही आता चाललो, संपला गरबा. 10 वाजेपर्यंतच परमिशन आहे. आता लास्टच्या 2-3 दिवस राहील परमिशन चांगली 12 वाजेपर्यंत. सो गाईस, कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना ब्लॉग? ब्लॉग बघून तर मजा आली असेल. I hope सगळ्यांनी एन्जॉय केला असेल. कल्याण खडकपाडा साई चौकाची नवरात्री खूप जास्ती रश होता. सो व्लॉग तिकडे एंड करता नाही आला. आता व्लॉग एंड करतोय आणि आता चाललोय घरी. भूक लागली भाई, जेवण बाकी आहे अजून. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बेल आयकॉनला माझ्या क्लिक करून ठेवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा. बाय बाय गाईज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.